नोकरीवर असताना ज्यांचं नाव वापरून या निवृत्त सहाय्यक आयुक्त महेश आहेरनी अनेक ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना घाबरवून अनधिकृत बांधकाम आणि स्थावर मालमत्ता विभागातून कोट्यावधी रुपये कमवले, त्यांच्याचबद्दल आज हा नीच निवृत्त सहाय्यक आयुक्त कसले 10 कोटींचे आरोप करतो आहे ते बघा. अनाथांचे नाथ, ठाणेकरांचे अभिमान असणारे साहेबांबद्दल असं म्हणणाऱ्याला आजही ठाणे महानगरपालिकेचे काही वरिष्ठ अधिकारी मदत करत आहे, कारण खुर्चीवर असताना या अधिकाऱ्यांच्या पापमध्ये इतर अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते योगेश मुंदडा व ठाण्यातील निवृत्त सहाय्यक आयुक्त महेश आहेर यांचे कॉल रेकॉर्डिंग. या कॉल रेकॉर्डिंगची सत्यतेबाबत Aapla Maharashtra Digital दावा करत नाही, परंतु जनहित लक्षात घेऊन याची चौकशी करण्यासाठी आम्ही हे माहिती जाहीर करत आहोत.
अरे कालचा रफिक कामदारचा विषय नाही का सांगितलं, इकडे बंगल्यावर आलेले आणि मग ती एवढी गेला शो शायनिंग करायला 1000 बाया घेऊन.
हा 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 हा. हा.
आणि मग साहेबांनी एवढी गर्दी बघून विचारलं, अरे एवढे लोक मग किती बिल्डिंग आहेत? तर त्यांनी सगळं सांगितलं.
हा.
त्याला वाटलं वाचवतील आपल्याला. त्यांनी तिथे कॅल्क्युलेशन कमर्शियल केलं. अरे म्हणतो एवढं चालतं तिथे, एवढं हे साम्राज्य आहे आणि तुम्हाला अडचण आल्यावर आमची आठवण येते, आमचा पक्ष दिसत नाही, हे नाही ते नाही.
हा.
बोलतो. मग त्याला एकट्याला घेऊन सांगितलं, काय करतोस तू?
हा.
मग त्यांनी याला फोन लावला होता, थांबा जरा वेळ द्या, बाहेर येऊन फोन केला.
हा.
आता हा गेला असेल शायनिंग मध्ये, याला वाटलं असेल की इथे पोलीस खात्यात दिले 5-25 काम होतं तसं तिथे पण होईल. हा हा बोलतो, तुमको चोट निकल बोलतो, मैं करता हूँ.
हम्म. लवडा करतो.
आणि डिमांड आली 10ची आणि हा भाई आता जायला तयार नाही, त्याच्यामुळे रफिक त्याच्या विरुद्ध न्यूज तयार करतोय मला.